नमस्कार, Masteer Recipes सगळ्यांचं मनापासून स्वागत. कॉर्न स्टार्च आणि कॉर्नफ्लोअर यामधला फरक काय असं खूप लोक मला विचारतात. तर हे आहे कॉर्नफ्लोअर, जे पिवळं असतं, म्हणजे मक्याचं पीठ. मक्याला कुठलीही प्रोसेस न करता याला दळून आणतात, हे मक्याचं पीठ. आणि हे आहे मक्याचं स्टार्च, कॉर्न स्टार्च, की मक्याचं पीठ काढल्यानंतर त्याच्यामधले सालं काढून नंतर नुसता मका दळतात आणि त्यातलं स्टार्च वेगळं करतात. हे मक्याचं स्टार्च आहे. कॉर्न स्टार्च जे आहे ते कुठलाही पदार्थ घट्ट करण्यासाठी कामी आणतात. साधारण सूप वगैरे जे असतं ते घट्ट करायला किंवा चायनीज पदार्थ जेव्हा आपण बनवतो त्यावेळी कॉर्न स्टार्च वापरतात. एखाद्या पदार्थाला क्रिस्पी बनवायचं असेल, जसं आपण चिरोटे तयार करतो, तर चिरोटे तयार करताना आपण मैद्याचा वापर करतो, पण त्याच्यात जर थोडं कॉर्नस्टार्च जर आपण घातलं तर ते अजून जास्त खुसखुशीत होतील. त्याचनंतर हे आहे कॉर्नफ्लोअर, म्हणजे मक्याचं पीठ. हा त्याची पोळी करायला किंवा वेगवेगळ्या टाईपचे पकोडे करायला असा कामी आणतात. त्याचबरोबर त्याचे कबाबसुद्धा खूप छान होतात. वडे ह्याचे खूप छान होतात, पण वडे करताना मक्याला ताजा असतानाच बारीक करतात, मग त्याच्यामध्ये कांदा, लसूण, कोथिंबीर असं घालून त्याचे छान वडे तयार करतात. असे याचे सगळे वेगवेगळ्या प्रकारे आपण उपयोग करू शकतो. तुम्ही तो नक्की करा आणि तुमचे असेच काही काही प्रश्न मला पाठवा, मी त्याचे उत्तर देईन. नमस्कार.